नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम 301 ते कलम 323 ही सर्व कलमे पाहणार आहोत. या कलमांमध्ये व्यापार, वाणिज्य आणि व्यवहार संबंध यांचा उल्लेख करण्यात आला आहे आणि ही सर्व कलमे घटनेच्या bhag 13 मध्ये देण्यात आलेली आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. bhag 13 यामध्ये भारताच्या राज्यक्षेत्रातील व्यापार, वाणिज्य आणि व्यवहार संबंध या संबंधीच्या तरतुदी आहेत. कलम 301 मध्ये व्यापार, वाणिज्य आणि व्यवहार संबंध यांचे काय स्वातंत्र्य दिले आहे आपल्याला. भारतामध्ये कुठेही आपण व्यापार वाणिज्य करू शकतो. त्यानंतर कलम 302 यामध्ये व्यापार, वाणिज्य, व्यवहार संबंधावर निर्बंध घालण्याचा अधिकार हा संसदेला असेल. कलम 303 यामध्ये व्यापार आणि वाणिज्य या संबंधीच्या संघराज्याच्या व राज्याच्या कायदेकारी अधिकारांवर निर्बंध घालण्यात आले आहेत. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 304 यामध्ये राज्या-राज्यांमधील व्यापार, वाणिज्य आणि व्यवहार संबंध यावर निर्बंध. कलम 305 विद्यमान कायदे, राज्यांच्या एकाधिकाराची तरतूद करणारे कायदे यांची व्यावृत्ती किंवा बचाव. कलम 306 हे कलम रद्द करण्यात आला आहे. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 307 यामध्ये कलम 301 ते 304 या कलमाची प्रयोजने पार पाडण्याकरता प्राधिकाऱ्याची नियुक्ती. त्यानंतर पुढचे कलम पाहूया. bhag 14 यामध्ये संघराज्य, राज्य यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या सेवा, म्हणजे संघराज्यासाठी केंद्रीय लोकसेवा आयोग आणि राज्यासाठी राज्य लोकसेवा आयोग या सेवा वेगवेगळ्या असतील. कलम 308 यामध्ये यांचा अर्थ लावणे. कलम 309 यामध्ये संघराज्य किंवा राज्य यांच्या सेवेत असणाऱ्या व्यक्तीची भरती आणि त्यांच्या सेवा शर्ती. कलम 310 यामध्ये संघराज्य किंवा राज्य यांच्या सेवेत असणाऱ्या व्यक्तींचा कार्यकाळ आहे. त्यानंतर पुढचे कलम काय पाहूया. पुढचे कलम आहे कलम 311 यामध्ये संघराज्य आणि राज्य यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या नागरी पदांवर सेवानियुक्त केलेल्या व्यक्तींना बडतर्फ करणे, पदावरून दूर करणे किंवा पदावनत करणे या संबंधीच्या तरतुदी कलम 311 मध्ये आहेत. कलम 312 हे कलम एकदम महत्त्वपूर्ण आहे. वारंवार या कलमवर एक्झाम मध्ये प्रश्न विचारला जातो. या कलमामध्ये अखिल भारतीय सेवांचा उल्लेख करण्यात आला आहे, जसे की IPS, IAS, IRS या सर्व सेवांचा उल्लेख कलम 312 मध्ये आहे. आणि या अखिल भारतीय सेवा या निर्माण करण्याचा अधिकार हा राज्यसभेला देण्यात आला आहे. त्यानंतर पाहूया कलम 312 यामध्ये विशिष्ट सेवांमधील अधिकाऱ्यांच्या सेवा शर्ती बदलण्याचा किंवा रद्द करण्याचा संसदेचा अधिकार. त्यानंतर कलम 313 यामध्ये संक्रमणकालीन तरतुदी देण्यात आल्या आहेत. पुढचे कलम आहे कलम 314, हे कलम रद्द करण्यात आला आहे. त्यानंतर पुढचा भाग आहे भाग 14, यामध्ये लोकसेवा आयोगाशी संबंधित तरतुदी आहेत. कलम 315 यामध्ये संघराज्याकरता आणि राज्यांकरता लोकसेवा आयोग असेल, म्हणजे संघराज्याचा केंद्रीय लोकसेवा आयोग आणि राज्यांकरता राज्य लोकसेवा आयोग. त्यानंतर कलम 316 यामध्ये त्या आयोगाच्या सदस्यांची नियुक्ती आणि त्यांचा पदावधी देण्यात आला आहे. पुढचे कलम आहे कलम 317 यामध्ये लोकसेवा आयोगाच्या सदस्यास पदावरून दूर करणे आणि त्यांना निलंबित करणे या संबंधीच्या तरतुदी कलम 317 मध्ये आहेत. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 318 यामध्ये आयोगाचे सदस्य, कर्मचारी वर्ग यांच्या सेवा शर्तीबाबत विनिमय करण्याचा अधिकार. कलम 319 यामध्ये आयोगाच्या सदस्यांनी असे सदस्यत्व समाप्त झाल्यावर पदे धारण करण्यास मनाई करण्यात आली आहे. कलम 320 मध्ये लोकसेवा आयोगाची कार्य देण्यात आली आहेत. या लोकसेवा आयोग म्हणजे यामध्ये दोन्ही पण येतात, एक स्टेटचा जसे की आपला महाराष्ट्राचा आहे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यानी MPSC, आणि केंद्राचा कोणता आहे UPSC, Union Public Service Commission. त्यानंतर कलम 321 यामध्ये लोकसेवा आयोगाच्या कार्याचा विस्तार करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. त्यानंतर पुढचे कलम पाहूया, लोकसेवा आयोगाचा खर्च, हा खर्च कलम 322 मध्ये देण्यात आला आहे. कलम 323 मध्ये लोकसेवा आयोगाचे अहवाल देण्यात आला आहे. त्यानंतर भाग 14A हा भाग नंतर संविधानामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. यामध्ये काय न्यायाधिकरणाशी तर संबंधित तरतुदी आहेत. यामध्ये फक्त एकच कलम आहे, त्यामध्ये ते म्हणजे कलम 300A यामध्ये प्रशासकीय न्यायाधिकरणे आहेत आणि 300B मध्ये अन्य बाबींसाठी न्यायाधिकरणे दिलेली आहेत. या सेशनच्या PDF साठी sarvadnya education या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.